तुम्ही देखील वजन कमी करण्यासाठी भरपूर सॅलड आणि पालेभाज्या खात असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. बऱ्याच वेळा डायटिशियन्सकडून पालेभाज्या आणि रॉ सॅलड्स भरपूर प्रमाणात खायला सांगितले जाते वजन कमी करण्यासाठी, परंतु आयुर्वेद शास्त्रानुसार कच्च्या भाज्या किंवा ग्रीन लीफी व्हेजिटेबल्स, पालेभाज्या या वर्ज्य सांगितलेल्या आहेत. जर तुमचा अग्नी उत्तम असेल, म्हणजेच तुमचं डायजेशन चांगलं असेल, तुम्ही भरपूर एक्सरसाइज करत असाल, तुम्ही जिमला जात असाल, तुम्हाला कुठलेही पोटाच्या तक्रारी नाही आहेत असं असेल तरच तुम्ही कच्च्या भाज्या किंवा पालेभाज्या खाऊ शकता. नाहीतर या पालेभाज्या आणि कच्च्या भाज्या पचायला जड असतात, त्या पोटात जाऊन त्यांचं पचन होत नाही आणि त्या मलस्वरूपात शरीरात साठत जातात. त्याने आम म्हणजेच टॉक्सिन्स तयार होतात. आयुर्वेदानुसार याला आम म्हटलं जातं. आणि मेदोरोग म्हणजे फॅट वाढण्याचे चान्सेस याने जास्तच वाढतात. यामध्ये आजार कमी होण्यापेक्षा आजार वाढताना आपल्याला दिसतो. याचे उदाहरण बघायचे झाले तर हत्ती किंवा पानगेंडा हे प्राणी देखील नेहमीच झाडाचा पाला खाताना दिसतात. म्हणून वजन कमी करण्यासाठी पालेभाज्या अतिरिक्त प्रमाणात खाणे अत्यंत चुकीचे आहे. आयुर्वेदामध्ये पालेभाज्या खाण्यास वर्ज्य सांगितलेले असले तरी जर खायच्याच झाल्या तर कशा स्वरूपात खाव्या हे देखील सांगितलेले आहे. पालेभाज्या स्निग्धम स्विन्नम निष्पीडित रसम असं म्हणून खाण्यास सांगितलं गेलंय. म्हणजे पालेभाजी जर खायचीच झाली तर ती भरपूर पाण्यात उकळून घ्यावी, त्यानंतर निष्पीडित रसम म्हणजे त्यातील सगळा रस काढून टाकावा आणि त्यानंतर भरपूर तेल घालून मग ती शिजवावी आणि मग अशी तयार केलेली पालेभाजी खाल्ली तरी देखील ती थोडीशी दोष उत्पन्न करणारी आहे असं आयुर्वेद शास्त्र सांगतंय. यामुळे पालेभाज्या खायच्या झाल्या तर त्या 20 ते 25 दिवसातून एखाद्या वेळी खावी आणि आयुर्वेदामध्ये सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही ती खाल्ली तर ती पचनास सोयीस्कर होताना दिसेल. किंवा तुमचा अग्नी चांगला असेल आणि तुम्ही भरपूर एक्सरसाइज करत असाल तर मात्र तुम्ही पालेभाज्या खाऊ शकता. परंतु कच्च्या भाज्या ह्या अग्निमांद्य असणाऱ्यांनी किंवा पचनाचे त्रास असणाऱ्यांनी, गॅसेस, ॲसिडिटी किंवा पोट साफ न होणं असा त्रास ज्यांना आहे त्यांनी मात्र आधी अग्नीवर काम करावं, म्हणजे आधी भूक वाढवावी, एक्सरसाइज करावी. आयुर्वेदिक औषधी द्रव्यांनी देखील आपण पचन सुधारून घेऊ शकतो. तर हे पचन सुधारून घ्यावे आणि मगच कच्चे अन्न सेवन करावे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. असाच ग्रंथोक्त आयुर्वेद जाणून घेण्यासाठी आयुर्वेदिक टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.